जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. हे आहे इंदापूर येथील जागृत आणि भवानी मातेचं मंदिर. ही मातेची परडी आहे. आज मी तुम्हाला मातेची परडी कशाने सारवायची याच्याविषयी माहिती देणार आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये ही भवानी मातेची परडी ताट शेण आणि गोमूत्र याने कित्येक माता भगिनी सारवतात. हे खूप चुकीचं आहे. गाईचं शेण आणि गोमूत्र पवित्र नाही आहे. ही माझ्या भवानी मातेची परडी आहे. ही परडी मी स्वच्छ पाण्याने धुतो आणि हिला हळदी कुंकू आणि चंदन परडीला असं चोळून कोरडं चंदन हळदी कुंकू लावतो. ही परडी हळदी कुंकू आणि चंदन लावल्यानंतर किती आकर्षक दिसते आहे बघा. हिला लाल पिवळा असा कलर आलेला आहे आणि भवानी माता चंदन या गंधाला खूप महत्त्व देतात. भारत देशातील देवी देवतांच्या पूजा चंदनाने केल्या जातात आणि ह्या परडीला हळदी कुंकवाचा मान आहे. त्याच्यामुळे भवानी मातेची साधना आराधना करणाऱ्या माता भगिनींनी या परडीला हळदी कुंकू आणि चंदन लावावं आणि ही परडी कशा प्रकारे आकर्षक दिसते आहे हे मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवत आहे. माझ्याकडे हे असं चंदन आहे. हे चंदनही माझ्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जर माझ्याकडून चंदन हवं असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद त्र्याहत्तर एकोणनव्वद. शेवटी मी एवढंच सांगेल की भवानी मातेची ताटपरडी कुणीही शेण गोमूत्र यांनी सारवू नये. ज्या हळदी कुंकवाचा ह्या ताटाला मान आहे आणि ज्या चंदन गंधाला अध्यात्मामध्ये खूप महत्त्व आहे, हे चंदन हळदी कुंकू याचं पाणी ह्या ताटाला तुम्ही चोळल्यानंतर या ताटाला असा आकर्षक असा कलर येतो आणि भवानी मातेला सुद्धा अशा पद्धतीने परडी ताट सारवल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावी. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.